AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
पुण्यामध्ये महागड्या विदेशी ब्रँडची बनावट दारू बनवणाऱ्या आरोपीला पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागानं अटक केली आहे. नागा चावडा असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागानं या बनावट दारूचा पर्दाफाश केलाय. पाहूयात या संदर्भातला एक खास रिपोर्ट.
मद्यप्रेमींसाठी इशारा, तळीरामांनो सावधान, तुम्ही पिताय विषारी दारू. पुण्यात बनावट दारूचा पर्दाफाश. दारू म्हटलं की काही जणांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. त्यासाठी लोक कितीही पैसे खर्च करत असतात. काही लोक विदेशी ब्रँडची दारू पिण्यासाठी हजारो रुपये खर्च करतात. पण काही वेळा त्यांना माहीत नसतं की जी दारू आपण विदेशी ब्रँडची म्हणून घेतो ती बनावट असू शकते. अशाच प्रकारच्या एका बनावट दारू बनवणाऱ्याचा पुणे राज्य उत्पादन शुल्क विभागानं पर्दाफाश केलाय. पुण्यातील पिंपळे गुरव परिसरातून नागा चावडा या व्यक्तीकडून महागड्या ब्रँडच्या जवळपास एक हजार रिकाम्या बाटल्या, पॅकिंगसाठी लागणारं झाकण तसंच वेगवेगळ्या मद्य उत्पादन कंपन्यांचे बनावट स्टिकर्स असं विविध साहित्य पुणे राज्य उत्पादन विभागानं जप्त केलंय. Johnnie Walker, Chivas Regal, Jack Daniel अशा विविध महागड्या ब्रँडची बनावट दारू उत्पादन शुल्क विभागानं जप्त केली आहे.
की पिंपळे गुरव येथे एक इसम बनावट स्कॉच मद्य तयार करतो व त्याची मोठ्या प्रमाणात विक्री करतो. आम्हाला असं समजलं, आम्ही पिंपळे गुरव येथे सापळा लावला व आरोपी नागा डाव चावडा यास दुचाकीवरनं येत असताना थांबवले. त्याच्या वाहनाची झडती घेतली असता त्याच्याजवळ दोन बनावट स्कॉचच्या बाटल्या आम्हाला मिळून आल्या. त्याला आम्ही विचारले असता की हा माल कुठून आणला, तर त्याने सांगितले मी घरीच हा माल तयार करतो व तो आपल्या कॉ कॉलेज व स्टुडंट वगैरे जे आहेत, I T I T park वगैरेमध्ये मी त्याची विक्री करतो. तसेच त्याला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्या घरी गेलो असता तिथे आम्हाला मोठ्या प्रमाणात उच्च प्रती दर्जाचे वेगवेगळ्या ब्रँडचे स्कॉचचे व कमी दर्जाच्या बाटल्या भरताना असे मिळ दिसून आल्या व रिकाम्या पाचशे बाटल्या, लेबल, कॅप, बुचे असे त्याच्या राहत्या घरात आम्हाला मिळून आले.
शंभर रुपयांपासून ते पस्तीस हजार रुपये किमतीपर्यंतची बनावट दारू नागा चावडाकडून जप्त करण्यात आली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी आणि I T कंपनीमध्ये काम करणाऱ्या तरुणांना नागा चावडा बनावट दारू विकत असल्याचं तपासात उघडकीस आलंय.
सदर आरोपी हा अ, कमी प्रतीच्या ब्रँडचे म्हणजेच डी एस पी किंवा आर सी किंवा सिग्नेचर अशा जे एक हजार किंवा बाराशे रुपयाच्या आतले जे अ, किमतीच्या दारू आहेत तो ती महागड्या म्हणजे स्कॉचच्या बाटल्यातनी ज्याची किंमत कमीत कमी तीन हजाराच्या वर प तीस पस्तीस हजारापर्यंत आहे अशा तो भरायचा आणि त्यातून तो कॉलेजच्या विद्यार्थ्यांना फोनवर कॉन्टॅक्ट करून सप्लाय करायचा.
राज्यात बनावट दारू विक्री केल्यामुळं कित्येकांचा जीव जातोय. त्यामुळं बनावट दारू तयार करणारे कारखाने शोधून काढणं आणि त्याचा नायनाट करण्याचं मोठं आव्हान राज्य उत्पादन शुल्क विभागापुढे आहे. गोपाल मोडघरेसह Pratik Shinde, A M news, Pune. A M news, स्पंदन महाराष्ट्राचे.